भेटीसाठी आलेले आहे मी. आपलं मतदान सात तारखेला झालं आणि त्याच्यानंतर निलेश भाऊ, संजू वाघिरे आणि अमोलदादा त्यांचं मतदान तेराला झालं आणि त्याच्यानंतर सगळा पुढचा आठवडा भिवंडी, मुंबई, दिंडोरी याच्यात गेला आणि शेवटी वीस तारखेला महाराष्ट्रातला पाचवा टप्पा हा संपला मतदानाचा आणि पाचही टप्प्यात महाविकास आघाडी आणि आम आदमी पक्ष या सगळ्या आणि आपले काही मित्रपक्ष या सगळ्यांनी पूर्ण ताकदीने अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस सीटमध्ये, म्हणजे आपले विरोधक ही टी व्हीवर पण कबूल करतात की आम्हाला वाटलं नव्हतं एवढे पक्ष फोडून तोडून आम्ही फाईटमध्ये आणू, पण महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस सीट आज फाईटमध्ये आहेत, हेच आपलं सगळ्यात मोठं यश आहे. आणि आज तुम्हाला गंमत वाटेल, लोक कसे आपल्याला सांगत असतात गमती जमती गोष्टी. म्हणजे माझा आजचाच अनुभव, मी येत होते बारामतीवरनं, मी आज सकाळी खरं तर इंदापूरला गेले होते म्हणून मला यायला उशीर झाला. काल ती जी घटना, दुर्दैवी घटना इंदापूरला उजनीमध्ये झाली, ती करून येत असताना मी बारामतीत थांबले आणि बारामतीतून इथे येत असताना मोटरसायकलवर एक ब्लू युनिफॉर्ममध्ये लोक लोक होते, मी त्यांना ओळखत नाही, त्यांनी आपला मला हात केला, मी आपल्या इथलेच समजून हात केला. मला म्हटले थांबा, म्हटलं बरं काय करायचं, तर ते म्हणले आम्ही ज्युबिलियंटमध्ये कामाला आहे. म्हटलं अच्छा. म्हटलं तुतारी जोरात चालली आहे. म्हटलं मला वाटलं माझ्याचबद्दल बोलतायत, मला अर्थातच आनंद वाटणार. म्हटलं हो हो, thank you thank you. म्हणले आपलीच नाही, मी माढ्याचा आहे. म्हटलं अच्छा. म्हणले तुम्ही काळजी करू नका, आपण दहा सीट लढलो, आठ तर आपल्या येतातच आहेत, काँग्रेसच्या एक दहा बारा येतील, उद्धवजींच्या दहा. म्हटलं समोरच्यांना देताय का नाही एखादी तरी सीट? मला वाटतं आपण पस्तीसच्या पुढे जातोच नाही, तुम्ही काय. मी त्यांना ओळखत नाही, काही नाही, ते इतके कॉन्फिडंटली हिशोब करत होते आणि ते म्हणले आता बास, कंटाळा आला तर सरकारचा, आता सत सरकार बदलायचे दिल्लीत पण आणि महाराष्ट्रात पण. आणि ते इतके आनंदी होते आणि मला म्हणले की तुम्ही आणि धैर्यशील दादा आमच्याकडे माढ्याला जेवायला यायचे दोघांनी निवडून आल्यावर. हा माहोल जो राज्यात किंवा गावांगावांमध्ये दिसतोय ना, हा खूप वेगळा माहोल आहे. आणि आता संजय भाऊ जे म्हणाले की केजरीवालजी त्यांचा पहिली सभा महाराष्ट्रातली भिवंडीला बाळ्यामामासाठी झाली, तुफान गर्दी आणि उत्साह आणि गमतीने भाषण ते करत होते. म्हणजे मला खरंच कौतुक वाटतं अरविंदजींचं. ते असं म्हणाले की आता तुम्ही बाळ्यामामाला चांगल्या मताने निवडून द्या, पण त्याचा रिझल्ट ना मी जेलमधून बघितला असणार आहे, त्याच्यामुळे मी तुमच्यावर चारला नसणार, दोनला मी परत आत जाणार, चारला तुम्ही फटाके आणि पेढे खाताना अरविंद केजरीवालला लक्षात ठेवा. आणि माझ्या अंगावर काटा आला. म्हणजे तुम्ही विचार करा, हा माणूस परत जेलमध्ये जाणार, कधी बाहेर येणार माहिती नाही, काही गुन्हा केला माहिती नाही, कसली शिक्षा भोगतोय माहिती नाही, कस काहीच माहिती नाही, आणि याच्यावर हा अन्याय होतोय आणि आपण सगळे गप्प बसायचं.
आणि सहन करायचं कशासाठी? त्यामुळे देशात आज जे वातावरण आहे, जी परिस्थिती आहे, या सगळ्यासाठी आपल्याला पुढचे काही महिने ताकदीने लढायचे. आता लोकसभा मगाशी मला वाटतं आबा तुम्ही म्हणला सहा महिने, सहा नाही, मतदानाला चार महिने, कारण का जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरमध्ये मतदान, म्हणजे चारच महिने. त्यातला प्रचार, पाऊस, ह्याच्यात त्याच्यात गणपती दिवस जातील, त्याच्यात दहा पंधरा महिना तसाच जाईल. त्यामुळे दोन तीन महिन्यातूनच आपली विधानसभेचं मतदान होणार. त्याच्यामुळे आपण आता ह्या चार तारखेच्या रिझल्टच्या नंतर लगेच आपण दुसऱ्याच कामाला लागणार आहे. त्यामुळे म्हणजे मी तुम्हाला सांगू, जयंत पाटील आणि मी परवा आम्ही दिवसभर उद्धवजींनी आम्हाला तंबी दिली होती, तुम्ही दोघं इथे मुंबईत बसा आणि हे बघा, कारण का बारामतीचा अनुभव आपल्याला होता. आपण एकशे त्रेचाळीस केसेस केले आहेत, एकशे त्रेचाळीस व्हिडिओ, पैसे वाटायचे व्हिडिओ, मारामाऱ्या, धमक्या, सगळ्या सगळ्या सगळ्याचे व्हिडिओ, म्हणजे नको नको ते सगळ्याचे आपण एकशे त्रेचाळीस केल्या. आपल्याकडे झालं, मध्ये आपल्याकडे पंचेचाळीस मिनटं वीज गेली तिथे. आज निलेश लंकेंकडे तसंच झालं आहे. निलेश लंकेंकडे कोण माणूस आहे काय कळलं नाही, ती आता ती बातमीची वाट बघतो आम्ही. निलेश लंकेंना मी फोनही केला होता, ते माहिती घेत आहे. अशा अनेक घटना. तर शिरूरमध्ये पण काही फार वेगळं झालं असं नाही, मुंबईत तसंच झालं. आणि त्याच्यामुळे आपल्याला एवढा एक्सपिरियन्स असल्यामुळे आम्ही तिकडे आपलं शिवसेना आणि काँग्रेसला मदत करायला बसलो. पैसे वाटताना पकड घे व्हिडिओ पाठव, आम्ही केस करतो. म्हणजे मला विचाराल तर त्या सगळ्यांनी एका सशक्त लोकशाहीची चेष्टा केली. हे दुर्दैव आहे की महाराष्ट्राच्या राजकारणात असला गलिच्छपणा आपण कधीच कोणी पाहिले नाही. दुर्दैव आहे आपल्याला पाहावं लागतंय. पण मला असं वाटतं आपण सगळ्यांनी आता विधानसभेत त्याला ताकदीने उत्तर दिलं पाहिजे की आपल्या महाराष्ट्रात हे गलिच्छ राजकारण चालणार नाही आणि याच्यासाठी आपल्याला पूर्ण ताकदीने आता लढावं लागेल. पाणी पाण्याच्याबद्दल गेले सहा आठ महिने आमदार आणि मी सातत्याने बोलतोय. काही ठिकाणी टँकर सुरू झालेले आहेत, निर्याची खूप मोठी मदत होते, छावण्याही आता आपण बघायला चाललोच आहे. त्याच्यामुळे पण प्रशासन ह्याच्यात अजिबात गंभीर नाही. प्रशासन कुठे आहे दुष्काळात मला सांगा? ना छावण्यांमध्ये पुढाकार घेतलाय ना कुठल्या पाण्याच्या मध्ये पुढाकार फक्त घेतला पुण्याच्या ॲक्सिडेंटमध्ये. पुण्यामध्ये ॲक्सिडेंट झाला त्याच्यात घाईघाईनी रात्री कुठल्या नेत्यांनी फोन केला ना ह्याचं उत्तर मला देवेंद्रजींकडून हवं. कारण का देवेंद्रजींनी ती केस हातात घेतली, कारण का त्यांच्या लक्षात आलं हे गडबड होते. मग त्यांनी स्वतः आपण ज्या मागण्या करणार होतो त्या सगळ्या त्यांनी केल्या लगेच की अरे हे कोण हातात घेत आहे. आणि तेच म्हणतायत की सत्तेत असलेल्या लोकांनी जर तुम्हाला सांगितलं तरी त्यांचं ऐकू नका. ह्याचा अर्थच ते होतो की सत्तेत असलेल्या कोणीतरी मोठ्या व्यक्तींनी त्या दिवशी फोन केला, मग ती व्यक्ती कोण?
तेच म्हणाले बेल कशी मिळाली, बेल कशी मिळाली, बेल कशी मिळाली. आणि फोन करणारा पोलिसांना माणूस, हा निबंध लिहून तीनशे शब्द.
निबंध लिहून.
आणि काल तर टीव्हीवर सांगत होते तिथे बिर्याणी आणि पिझ्झाची पार्टी चालली होती. किती गलिच्छ, म्हणजे दोन लोक गेले आणि म्हणजे माणसाच्या आयुष्याची एवढी तुम्ही चेष्टा करणार आणि कशाच्या पैशाच्या मस्तीवर. अतिशय दुर्दैवी. आणि मला म्हणजे मी राजकीय असू दे काही असू दे, की देवेंद्रजींनी ज्या पद्धतीने ज्यांनी फोन केला किंवा ज्यांनी बेल द्या म्हणून आदेश दिला त्यांचा बरोबर कार्यक्रम करून स्वतः पुढे आले की मी न्याय देणार आता सगळ्यांना. पण मी तर माहिती काढणार आहे की फोन करणारा कोण आणि याचं उत्तर महाराष्ट्राला हवंय. नकोय तुम्हाला उत्तर? सगळ्यांनाच पाहिजे. सगळेच विचारतात की फोन कोणी केला आणि बेल कशी मिळाली, कोणी आदेश दिला त्याचा. अहो कुणाच्या तरी घरची ती दोन मुलं होती. हा इंजिनियर काय कर बिचारे दोघं कुठून तरी येत होते. ज्या पद्धतीने हे झाले, लहान एकतर मुलाला गाडी देतीच कशी, मुलांनी ड्रायव्हिंग केलंच कसं, या सगळ्या गोष्टीचं आपणही सगळं आत्मचिंतन केलं पाहिजे की सुरक्षितता. आज सकाळी जी घट काल संध्याकाळी जी घटना इंदापूरला घडली, सहा लोक ऑन the spot, एक माणूस पोलीस पी एस आय तो पोहत, उसका तकदीर भी देखो यार, पोहत बाहेर आले आणि त्या सगळ्या किचडमध्ये अडकले आणि आपले सगळे लोक बघायला की त्यांच्या बोटी वाचल्यात का म्हणून सगळं तुफान झाल्यावर गेले. एक माणूस ओरडतोय ओरडतोय अंधारात, तेव्हा त्याला काढला आणि कळलं तो कोण, तो सगळा पकडलेला, त्याला खेचून बाहेर काढला. काल रात्री आम्ही बोललो, आज ठीक आहे ते एकदम. आणि आज एन डी आर एफच्या सगळ्या टीम्स आलेल्या आहेत इंदापूरला, आता शोध शोधणं सगळं चाललंय. पण ते एका बाजूला, पण त्या टोर्नेडोला ही एक दुःखद घटना आणि दुसऱ्या बाजूला ते प्रचंड शेतीचं नुकसान, म्हणजे केळी सपाट, भाज्या, केळी, डाळिंब सगळं बघून आले मी आज सकाळी. त्यामुळे तिथेही तातडीने पंचनामे झाले पाहिजेत. मला सांगितलं हो हो करतो, मी आता विचारलं पंचनामेचं अजून आता मग प्रशासन करतंय काय या राज्यात, चालवतंय कोण हे राज्य? दोनशे आमदारांचं सरकार आहे हो. आणि जर हा असं प्रशासन काम करत नसेल तर फार अडचणीतून राज्य चालेल. त्यामुळे आपलं हे राजकारण इलेक्शन होतील जातील, पण आज लोकांना त्यांच्या सुखदुःखात उभा राहणारे हक्काचे लोक पाहिजे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा खूप गांभीर्याने आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. आताही पुढे आम्ही दोन चार ठिकाणी अशाच भेटी देत पुढे जाणार आहोत, पण सातत्याने ह्या सगळ्या प्रश्नांकडे जातीने लक्ष घेऊन आपण आपल्या ह्या सगळ्या प्रश्नांवर मात करण्यासाठी आपल्या हक्काचं सरकार आणण्याचं गरज आहे, जे कष्टकऱ्यांचं सरकार आहे.
त्यामुळे ह्या सगळ्या अडचणीच्या काळामध्ये म्हणूनच मी म्हणजे मी परवापर्यंत प्रचारातच होते. मतदान झाल्यावर काल इथे आले. काही ठिकाणी आपल्या काही अध्यक्षांच्या आई गेल्या इंदापूरच्या तीर्थसिंगच्या, त्यांना भेटल्या, तुम्हाला भेटून आता उद्या मी मुंबईला जाणार आहे. उद्या परवा दोन तीन दिवस मुंबईला आहे. त्याच्यानंतर परत एकतीस तारखेनंतर परत दौरे आहेत आपले, काय नियोजनबद्ध जे होतील ते. पण माझी एवढीच तुम्हाला विनंती आहे की गेले अनेक दिवस प्रचंड कष्ट करून एक कुटुंब म्हणून, म्हणजे महाविकास आघाडी आणि आम आदमी पार्टी कोण कुठल्या पक्षात आहे खरंच मला माहिती नाही, मी विसरून गेले. एक आघाडी म्हणून ज्या प्रेमाने तुम्ही सगळ्यांनी काम केलं आणि महिलांनी तर खूप प्रचंड काम या मतदारसंघात केलं आणि सगळ्यांनी खेळीमेळीच्या वातावरणात अतिशय चांगल्या पद्धतीने प्रचार झाला, प्रसार झाला. तर चार तारखेला जो है वो है, पण मेहनत सबने बहुत किया है.
काही ईव्हीएम मशीन बंद पडलेल्या ताई, ईव्हीएम मशीनचे तिथे कॅमेरे लावलेले आपल्या बारामती सगळीकडे कॅमेरे वन दीड दीड तास होते.
हा कुठे
त्याचं काय नक्की काय विषय काय?
नाही, त्या सगळ्याचा आपण इलेक्शन कमिशनला आपण एकशे त्रेचाळीस केसेस केल्या आहेत बारामती लोकसभाच्या. परळीला ते इतकं भयानक झालेलं आहे, तिथे आपण परत वोटिंग मागितलेलं आहे.
कारण प्रामाणिक आपण सर्वांनी काम केलंय.
सगळ्यांनीच प्रामाणिक काम केलंय, पण हे आपल्याला अनापे आपल्याला सवय काय असल्या आपल्या मतदारसंघात. परळीला तर अशा भयानक बीडमध्ये गोष्टी झाल्या, आपण परत मतदान फेर मतदान मागितलं. बघूया काय होतं आणि काय नाही तर कोर्टात जाऊ. पण कसं ह्या चुकीच्या ज्या गोष्टी होत आहेत त्या कुठेतरी थांबल्या पाहिजे, कारण का पुढच्या त्या इलेक्शन्सला त्या सवयी होता कामा. त्यामुळे ह्या ह्या सशक्त लोकशाहीसाठी घातक आहे त्या सगळ्या गोष्टी. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचाही आपण एकदा रिझल्ट आला की बूथ वाईज सगळ्याचा आपण आढावाही घेऊ. पण विधानसभेच्या तयारीला आपण सगळ्यांनी ताकदीने लागलं पाहिजे. आणि आम आदमी पक्षाला मला एवढंच सांगायचं आहे की अरविंद केजरीवाल आणि तुमचे जे कोणी नेते आहेत त्यांच्याबरोबर आम्ही पूर्ण ताकदीने उभा आहोत आणि जोपर्यंत तुम्हाला न्याय मिळत नाही आपली आघाडी स्वस्थ बसणार नाही. आज आपण आलात, अतिशय प्रेमाने स्वागत केलं, त्याबद्दल मनपूर्वक आभार मानते. आणि पुढच्या एक आठ दहा दिवसामध्ये काय कुणाला काय कुठे कामं असतील पर्सनल, कारण का सगळे सगळे घरातली कामं सोडूनच सगळे बसले होते. कारण का एकदा विधान आपला लोकसभेचा रिझल्ट लागला की हळूहळू सगळ्यांना विधानसभेच्या तयारीला लागावं लागेल, तेही करू. आचारसंहिता उठल्यावर तुमची आपल्या पाण्याचे जे जे प्रश्न आहेत त्याच्या सगळ्या मीटिंग्स पहिल्याच आठवड्यात लावून टाकू लगेच जूनमध्ये. कारण का काय होतं मग पाऊस आला, पाऊस आल्यावर मग परत सगळे विधानसभेच्या आपण गडबडीत लागणार. रस्त्याच्या कामाच्याही मागण्या ज्या आहेत त्याचाही फॉलोअप आम्ही सगळे करू. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. खूप चांगल्या आठवणी आता मुश्किल तो होती आहे आणि त्याच्यावर मात करून आज आपण इथे पोहोचलो. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानून रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी, रामकृष्ण हरी.